मंडळी, झी मराठीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. सध्या या मालिकेची टीम थायलंडमधील फुकेत या शहरात गेली आहे. थायलंडमधील याच शहरात मालिकेचं काही काळ शूटिंग चालणार आहे. यावेळी या मालिकेतील अक्षरा हे पात्र साकारणारी अभिनेत्री शिवानी रांगोळेचा बिनधास्त अंदाज पाहायला मिळाला. तर थायलंडमधील फुकेत शहराच्या रस्त्यावर ती बिनधास्त वावरतानाही दिसते. यासोबतच तिने काही हटके फोटोशूटसुद्धा सोशल मीडियावर शेअर केले आहे. या हटके आणि बिनधास्त फोटोंवर चाहत्यांनी लाईक्सचा पाऊस पाडला आहे. दरम्यान तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेची अर्धी टीम थायलंडमधील फुकेत या शहरामध्ये काही काळ शूटिंग करणार आहे. तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत आता मोठा ट्विस्ट येणार आहे. थायलंडमधील बरंचसं चित्रीकरण यापुढच्या काळामध्ये मालिकेत पाहायला मिळणार आहे. तर मास्तरीन बाईचं हे हटके फोटोशूट तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.